नमस्कार विद्यार्थी मित्र हो.
नमस्कार सर.
आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला खरेश ज्योतिषशास्त्रामध्ये खरेशाचं महत्व काय हे जाणून घ्यायचं. पण त्या अगोदर हे लक्षात घ्या, खरेश म्हणजे काय, खरेशची व्याख्या काय, खरेशाचं काम काय, खरेशाला का महत्व द्यावं. लक्षात घ्या विद्यार्थी मित्र, खरेश म्हणजे काय तर लक्षात घ्या, लग्न कुंडलीमध्ये लग्नापासून 64वा नवमांश म्हणजे खरेश. काय म्हटलं, नीट लक्षात घ्या, लग्नापासून 64वा नवमांश म्हणजे खरेश. आणि हा खरेश अत्यंत महत्वाचा असतो. तुमच्या कुंडलीमध्ये जो खरेश असेल, जो खरेश म्हणून स्वामी असेल, तो स्वामी कुंडलीमध्ये ज्या राशीमध्ये स्थित असेल लग्न कुंडली, त्या राशीतून ज्या वर्षी एखाद्या पापग्रहाचं गोचर भ्रमण येईल आणि तो खरेश जर का कुंडलीमध्ये दूषित असेल, पापग्रहाने पीडित असेल, तर त्यावेळी त्या खरेशावरून होणारं पापग्रहाचं गोचर भ्रमण जातकाला शारीरिकरित्या, आर्थिकरित्या कुठेतरी गंडांतर आणू शकतो. समजलंय सगळ्यांना? आता लग्नापासून 64वा नवमांश म्हणजे खरेश. नवमांश म्हणजे काय? एका राशीमध्ये 9 नवमांश येत आहेत, म्हणजेच एका राशीचे समान 9 भाग केले तर प्रत्येक भाग हा 3 अंश 20 कलेचा असतो. आणि एक रास किती अंशाची असते? 30 अंशाची. 30 अंशामध्ये आपण समान 9 भाग केले तर प्रत्येक भाग हा 3 अंश 20 कलेचा असतो. म्हणून आपण नवमांश किती अंशाचा असतो? 3 अंश 20 कलेचा. लक्षात आलं? आता लग्नापासून 64वा नवमांश म्हणजे लक्षात घ्या, लग्नापासून एका राशीमध्ये 9 नवमांश येतात, म्हणजे लग्नापासून सप्तम भावापर्यंत 7 राशी आहेत. एका राशीमध्ये 9 नवमांश म्हणजेच 7 राशींचे किती झाले? एका राशीमध्ये एक रास बरोबर 9 नवमांश, बरोबर आहे?
मग 7 राशी गुणिले 9 नवमांश हे झाले 63 नवमांश. म्हणजे या सातव्या भावापर्यंत किती नवमांश होत आहेत असे विचार केले तर 63 होत आहेत. 9 7 63. आणि 64वा नवमांश हा तुमच्या अष्टम भावामध्ये येतो. लक्षात आलं? अष्टम भाव. अष्टम भाव हे मृत्यू स्थान आहे असं म्हटले आहे. मृत्यू म्हणजे हानी, नुकसान. लक्षात आलं? आता सदर जी कुंडली आहे तुमच्या समोर याचा आपल्याला खरेश शोधायचा आहे. म्हणजेच लग्नापासून 64वा नवमांश. तर प्रथम आपल्याला पाहायचं हे जे लग्न सुरू झालेलं आहे हे लग्न किती डिग्रीवर आहे, म्हणजेच त्याने किती अंश पूर्ण केले. लक्षात आलं तुम्हाला? आता पहा मित्रांनो, लग्न किती डिग्रीवर आहे हे आपल्याला पाहायचं आहे. लग्न आहे 13 अंश 49 कला. किती आहे लग्न? 13 अंश 49 कला. याचाच अर्थ किती नवमांश पूर्ण झालेले आहे. एक राशीमध्ये समान 9 नवमांश येतात आणि प्रत्येक नवमांश आहे 3 अंश 20 कलेचा. म्हणजेच 13 अंश 49 कलावर लग्न सुरू आहे. याचाच अर्थ 13 अंश 20 कलापर्यंत पूर्ण केलेलं आहे. 3 अंश 20 कला, 3 अंश 20 कला 6 40 अधिक 3 अंश 20 कला बरोबर 10 अंश होतात. 10 अंशामध्ये पुन्हा 3 अंश 20 कला ऍड केले तर होतात 13 अंश 20 कला. बरोबर आहे? म्हणजे 13 अंश 20 कला. आता इथे तुमचे जवळ जवळ या ठिकाणी 4 नवमांश पूर्ण होत आहे. किती नवमांश पूर्ण झाले? 4 पूर्ण झालेले आहे. आणि लग्न आहे 13 अंश 49 कला. म्हणजे कितवा नवमांश सुरू आहे? पाचवा. बरोबर आहे, पाचवा नवमांश सुरू आहे. आता लक्षात घ्या, आपल्याला सदर कुंडलीचा 64वा नवमांश शोधायचा आहे. इथे किती नवमांश पूर्ण झालेले आहे? इथे टोटल 4 नवमांश पूर्ण झालेले आहे आणि पाचवा नवमांश सुरू आहे. पाचवा सुरू आहे, बरोबर आहे. 4 नवमांश पूर्ण झालेले आहेत. मग आता पाचवा सुरू आहे. एका राशीमध्ये 9 नवमांश येतात, म्हणजे 9 नवमांश मधून 4 नवमांश वजा केले, राहिले 5 नवमांश. म्हणजे या प्रथम भागामध्ये आता किती नवमांश राहिलेले? बॅलन्स 5. लक्षात आलं? 5 नवमांश बॅलन्स आहे. आता ही पूर्ण रास आपल्याला मिळते, ही पण रास पूर्ण आहे. या सगळ्या ज्या राशी आहेत त्या पूर्ण राशी मिळणार आहेत. म्हणजे आता ह्या राशी किती झाल्या पूर्ण? 1 2 3 4 5 6. 6 राशी पूर्ण झाल्या. मग 6 राशींचे नवमांश किती झाले? टोटल नवमांश. तर एका राशीमध्ये 9 नवमांश म्हणजे 6 राशीमध्ये गुणिले 9 म्हणजे झाले 54.
बरोबर आहे? किती नवमांश झाले? 54. मग 54 नवमांश इथपर्यंत झाले आणि ह्याचे राहिलेले 5 नवमांश, म्हणून आपण अधिक 5 नवमांश ऍड केले तर झाले 59 नवमांश. म्हणजे आता ह्या कुंडलीचा, मेष लग्नाची कुंडली आहे आणि त्याचं लग्न आहे आपल्याकडे 13 अंश 49 कला, बरोबर आहे? लग्न 13 अंश 49 कला म्हणजे इथपर्यंत आता किती नवमांश झाले? हे राहिलेले 5 नवमांश, 4 नवमांश पूर्ण झालेले होते. पाचव्या नवमांश मध्ये लग्न आरंभ होतं, म्हणजे हे 5 नवमांश बॅलन्स होते आणि पुढच्या 6 राशी, प्रत्येक राशीचे 9 नवमांश, म्हणून 6 गुणिले 9 आपण ज्या वेळेला करतोय त्यावेळेला इथे 54 नवमांश पूर्ण मिळणार आहे. आणि हे राहिलेले पहिले 5 नवमांश आपण ऍड केले 59 नवमांश. आता आपण असं म्हटलेलं आहे, लग्नापासून 64वा नवमांश हा त्या पत्रिकेचा खरेश असतो. लक्षात आलं? आता 64 नवमांश मिळवायला अजून किती नवमांश बॅलन्स आहे? तर 64 मायनस 59 हे राहिले 5 नवमांश. म्हणजे आता अष्टम स्थान जे आहे, अष्टम स्थान इथे यातलं या राशीमधला पाचवा नवमांश घ्यावा लागणार आपल्याला. कळलं? कितवा नवमांश? पाचवा. आता अष्टम स्थानामध्ये कुठली राशी आली? अष्टम स्थानामध्ये वृश्चिक राशी आलेली आहे. ओके. आता वृश्चिक रास जर येते आहे तर वृश्चिक रास कुठल्या तत्वाची आहे?
जलतत्व.
जलतत्व. आता जलतत्वाच्या राशी कुठले? कर्क, वृश्चिक, मीन. आणि आपण नियम मागे बेसिक मध्ये शिकलोय की जलतत्वाच्या राशी, अग्नितत्वाच्या राशी, पृथ्वी तत्वाच्या राशी आणि वायू तत्वाच्या राशीचा पहिला नवमांश कुठून आरंभ होणार, हे सूत्र तुम्हाला दिलेलं आहे. तर तेच सूत्र आता आपल्याला इथे वापरायचं आहे. अष्टम स्थानामध्ये वृश्चिक रास आली म्हणजेच ती जलतत्वाची रास आहे, कर्क, वृश्चिक, मीन. आणि कर्क, वृश्चिक, मीन या जलतत्वाच्या राशीचा पहिला नवमांश सुरू होतो कर्क नवमांश आहे. बरोबर आहे? आता कर्क नवमांश पहिला नवमांश सुरू होणार म्हणजेच आपल्याला पाचवा नवमांश पाहिजे, म्हणजेच कर्क, सिंह, कन्या, तूळ आणि वृश्चिक. म्हणजे पाचवा नवमांश का आला? वृश्चिक नवमांश. मग पाचवा नवमांश जर वृश्चिक नवमांश आलेला आहे म्हणजे तो 64वा नवमांश. मग या लग्न कुंडलीचा 64वा नवमांश कोण झाला? वृश्चिकच आलेला आहे. मग वृश्चिक राशीचा स्वामी कोण झाला? मंगळ. म्हणजेच मित्र, ह्या कुंडलीचा, लग्न कुंडलीचा 64व्या नवमांशाचा स्वामी कोण? 64वा नवमांश आहे वृश्चिक राशी येते तिथे, आणि 64वा नवमांश येतोय पुन्हा वृश्चिकच. का?
कारण अष्टमात वृश्चिक रास आली आहे. या राशीमधला पाचवा नवमांश, ही रास आहे वृश्चिक राशी, वृश्चिक राशी आहे. म्हणजे जलतत्वाच्या राशीचा पहिला नवमांश कर्कने सुरू होतो. मग कर्कपासून पाचवा नवमांश वृश्चिकेत येतो, म्हणजे 64वा नवमांश वृश्चिक राशीचा आला आणि वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ. म्हणजे खरेश कोण होतो इथे? खरेश होतो आहे मंगळ. लक्षात आलं? खरेश कोण होणार आहे? मंगळ आहे. आता आपल्याला या कुंडलीचा खरेश कळला, मंगळ आहे. आता ह्याची पोझिशन आपल्याला कुंडलीमध्ये पाहावी लागेल. म्हणून मी मगाशी काय म्हटलंय, तुमचा खरेश फार इम्पॉर्टंट आहे, तो तुम्ही नोंद करून ठेवा आपापल्या पत्रिकेमध्ये, स्वतःच्या पण पत्रिका पहा, तो नोंद करून ठेवा. आणि तो पत्रिकेमध्ये ज्या राशीत स्थित असेल त्या राशीतून ज्या वेळी एखाद्या पापग्रहाचं गोचर भ्रमण होत असतं तो कालावधी आपल्याला त्रासदायक जातो. आणि कर्मधर्म सहयोगाने जर त्याची दशा किंवा अंतर्दशा असेल त्यावेळेला किंवा विदशा, तर ती गोष्ट कुंडलीतर्फे अशुभ स्थानात तो असेल, अशुभ ग्रहांच्या युतीत असेल, अशुभ ग्रहांच्या दृष्टीयोगात असेल, तर तो योग जास्ती त्रासदायक होऊ शकतो. बरोबर आहे? आता लक्षात घ्या मित्र, या कुंडलीचा 64वा नवमांशचा स्वामी कोण आहे? मंगळ. आणि तो मंगळ कुंडलीमध्ये बरोबर स्थित आहे या ठिकाणी 12व्या स्थानात मीन राशीमध्ये आहे, 29 डिग्रीवर आहे. लक्षात घ्या, या कुंडलीचा लग्नस्थानाचा अधिपती पण मंगळ आहे. अष्टम स्थानामध्ये वृश्चिक रास आली, वृश्चिक राशीचा पण अधिपती मंगळच आहे आणि तो मंगळ 12व्या स्थानात मीन राशीमध्ये 29 डिग्रीवर आहे. मीन राशीमध्ये 29 डिग्रीवर येतं रेवती नक्षत्र, कारण मीन राशीमध्ये रेवती नक्षत्राची व्याप्ती 16 अंश 40 कला ते 30 अंश आहे आणि रेवती नक्षत्र हे गंडांतर नक्षत्रामध्ये पण मोडणार आहे आणि रेवती नक्षत्राचं चतुर्थ चरण आणि अश्विनी नक्षत्राचं पहिलं चरण हे नेहमी गंडांत नक्षत्रामध्ये मोडलं जातं आणि गंडांत नक्षत्र थोडी घातकदायक होऊ शकतात. या कुंडलीचा लग्नाधिपती म्हणजे तनुस्थान याचा अधिपती मंगळ आणि मृत्यूस्थानाचा पण अधिपती मंगळ. हा मंगळ बसलेला आहे 29 डिग्रीवर मीन राशीमध्ये. 29 डिग्रीवर म्हणजेच मीन राशीमध्ये रेवती नक्षत्र येत आहे आणि ते आहे चतुर्थ चरणावर आहे. रेवती नक्षत्राच्या चतुर्थ चरणावर आहे. चरण कुठले आहे? चतुर्थ चरण हे गंडांत नक्षत्रामध्ये 26 अंश 40 कला ते 30 अंश रेवती नक्षत्राचं चतुर्थ चरण आहे. म्हणजे हे चरण गंडांत नक्षत्रामध्ये मोडणार आहे. आता तोच मंगळ आहे 29 डिग्रीवर, परंतु त्याचा हर्षल बरोबर प्रतियोग आहे. दिसला? हर्षल आहे षष्ठ स्थानामध्ये 25 डिग्रीवर आणि मंगळ आहे 29 डिग्रीवर. याचाच अर्थ अंशात्मक मध्ये मंगळ आणि हर्षलाचा प्रतियोग आहे 6 आणि 12व्या स्थानात. 12वं स्थान हॉस्पिटल पण पकडलं जाते, जेल कस्टडी पण पकडली जाते, बरोबर की नाही? 12व्या स्थानावर आपण हॉस्पिटलचा विचार करतो, जेल कस्टडीचा पण विचार करतो, बंधन योगाचा पण कारण तो 12वं स्थान परदेश गमन पण दाखवतो. परंतु मंगळ आणि हर्षल या दोन पापग्रहांचा प्रतियोग कुंडलीच्या रोगस्थानामध्ये हर्षल आहे आणि प्रतियोग करतोय मंगळ. शिवाय शनीसारखा जो ग्रह आहे हा मिथुन राशीमध्ये बसलेला आहे केतुयुक्त, आणि हा जो शनी आहे या शनीची 10वी दृष्टी मंगळावर आहे. शनीला दृष्टी आहे ना 3, 7, 10. शनीची तिसरी दृष्टी कुठे आहे? पंचम स्थानावर. शनीची सातवी दृष्टी आहे नवम स्थानावर आणि शनीची 10वी दृष्टी आहे मंगळ या ग्रहावर. म्हणजेच शनी मंगळावर बघतो आपल्या 10व्या दृष्टीने आणि मंगळ सुद्धा आपल्या चौथ्या दृष्टीने शनीवर पाहतोय आणि मंगळ आपल्या सातव्या दृष्टीने पुन्हा हर्षलवर पाहतोय. या कुंडलीचा खरेश जो ग्रह आहे तो मंगळ आहे आणि मंगळ 12व्या स्थानात रेवती नक्षत्राच्या चतुर्थ चरणात गंडांत नक्षत्रामध्ये आहे. याचाच अर्थ नवमांश कुंडलीमध्ये मंगळ हा ग्रह सुद्धा पुन्हा मीन नवमांश मध्येच येणार. कळलं तुम्हाला? मीन नवमांश मध्ये झालं नवमांश कुंडलीमध्ये, पण नवमांश कुंडली पण तेवढीच महत्वाची असते. कळलं की नाही? आता ज्यावेळी आपण पाहतोय की हा खरेश आहे आणि मी असं म्हटलेलं आहे की जो खरेश हा जो ग्रह आहे तो कुंडलीमध्ये फार महत्वाचा असतो. तो तुम्ही प्रत्येकाने नोंद करून ठेवला पाहिजे आपला खरेश कोण या कुंडलीचा, आणि तो खरेश ज्या राशीत बसला असेल त्या राशीतून ज्यावेळी एखाद्या पापग्रहाचं गोचर भ्रमण होईल ज्या वर्षी, ती दशा, तो वेळ, तो काळ त्यांच्यासाठी थोडा त्रासदायक राहू शकतो. या कुंडलीचा मंगळ हा जो ग्रह आहे हा स्वतः खरेश झाला, तो मीन राशीमध्ये 12व्या स्थानात बसलेला आहे आणि आता सध्या मीन राशीमधून शनीचं गोचर भ्रमण सुरू आहे. शनी कुठे आता? मीन राशीमध्ये. शनी एका राशीमध्ये 2.5 वर्ष राहतो, 2.5 वर्ष भ्रमण करतो. या मंगळावरून शनीचं गोचर भ्रमण सुरू आहे आणि शिवाय हा मंगळ हर्षलाच्या प्रतियोगामध्ये आहे. म्हणजेच मित्रांनो, आताच्या वेळेला या जातकाने स्वतःच्या आरोग्याची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. कारण लग्नस्थान, त्याला आपण देहस्थान म्हणतो, त्या देहस्थानाचा सुद्धा अधिपती हा मंगळच आहे आणि मृत्यूस्थानाचा पण अधिपती मंगळच आहे. आणि अष्टमेश आणि लग्नेश मंगळ व्ययस्थानात हर्षलाच्या प्रतियोगात अष्टमेश हर्षयुक्त नसावा किंवा अष्टमेश हर्षलाच्या प्रतियोगात नसावा. कळले की नाही? अष्टमेश म्हणजे अष्टम स्थानाचा अधिपती. या अष्टम स्थानामध्ये मृत्यूस्थानात मंगळाची रास आलेली आहे वृश्चिक रास, त्याचा स्वामी मंगळ व्ययात आणि पुन्हा नंतर हर्षलाच्या प्रतियोगात, बरोबर प्रतियोग अंशात्मक मध्ये होतोय. आणि शिवाय तो या कुंडलीचा खरेश हा ग्रह आहे आणि त्याच्यावरून शनीचं सध्या गोचर भ्रमण सुरू आहे. हा जो शनी आहे, शनीचं गोचर भ्रमण सुद्धा या मंगळावरूनच सुरू आहे. म्हणजे हा योग नक्कीच कुठेतरी जातकाला आरोग्याच्या बाबतीत त्रासदायक नक्कीच होऊ शकतो. म्हणून आताच्या वेळेला सध्या या जातकाने विशेष काळजी घेणं गरजेचं आहे, कारण मूळ कुंडलीमधला शनी सुद्धा मंगळावर पाहतो आणि हर्षल पण त्याच्याबरोबर प्रतियोग करतोय. अष्टमेश हर्षलयुक्त असेल कुंडलीत कुठेही, अष्टमेश हर्षलयुक्त असेल कुठेही, तर तो योग जास्ती त्रासदायक होऊ शकतो, लक्षात ठेवा. शिवाय आपण जर विचार केला तर रोगस्थानाचा अधिपती बुध आहे आणि हा बुध बसलेला मिथुन राशीमध्ये, बरोबर आहे. त्या बुध शनियुक्त आणि पुन्हा त्या बुधावर मंगळ पण पाहतो. याचाच अर्थ लग्नेश मंगळ आणि षष्ठेश बुध, षष्ठेश बुधावर मंगळ पूर्ण बघतोय दृष्टीने, म्हणजे हा योग नक्कीच कुठेतरी त्रासदायक होऊ शकतो. लक्षात आलं? म्हणून महत्वाचं म्हणजे खरेश हा ग्रह फार महत्वाचा असतो. तो कुंडलीमध्ये आपल्या कुंडलीचा खरेश कोण तो नोंद करा. लग्नाचा 64वा नवमांश म्हणजे खरेश, आणि त्या तो खरेश ज्या राशीत बसलेला असेल त्या राशीतून ज्या वर्षी पापग्रहांचं गोचर भ्रमण येईल तो काळ त्यांच्यासाठी शारीरिकरित्या आर्थिकरित्या गंडांतर आणणारा असू शकतो. त्यावेळेला जातक कुठल्या ना कुठल्या संकटामध्ये नक्कीच येऊ शकतो. लक्षात आलं? कळलंय खरेश म्हणजे काय? तर ठीक आहे, पुढच्या लेक्चरमध्ये आपण पुन्हा अशाच काही कुंडलींचा अभ्यास करू आणि त्या कुंडलीमध्ये खरेश किती महत्वाचा आहे हे सुद्धा तुम्हाला दिसून येईल. आता फक्त मी तुम्हाला छोटं उदाहरण दिलेलं आहे आणि हा जातक सुद्धा मला सांगायचं म्हणजे महत्वाचं की हा जातक सुद्धा सध्या त्रासात आलेला आहे, शारीरिकरित्या गंडांतर त्याच्यावर आलेलं आहे. लग्नेश आणि अष्टमेश मंगळ गंडांत नक्षत्रामध्ये हर्षलाच्या प्रतियोगात आणि हर्षल ज्यावेळी षष्ठ स्थानात असतो त्यावेळी अचानक आणि तीव्र आजार येऊ शकतात किंवा ज्या आजारामध्ये झटके येतात असे आजार सुद्धा येतात. मंगळ आणि हर्षलाचा प्रतियोग आहे, अष्टमेश मंगळ हर्षल युक्त आहे, हर्षलच्या प्रतियोगात आहे. अष्टमेश मंगळ हर्षल युक्त असेल किंवा हर्षलच्या प्रतियोगात असेल तर एखादी गोष्ट मृत्यू सुद्धा तडका फडकी येऊ शकतो.
कारण हर्षल कुठली गोष्ट, हर्षल एक वादळ आहे. हर्षल कुठली गोष्ट अचानक करतो आणि त्याच्यामध्ये भयंकर पडसाद उमटू शकतात. कळलं की नाही? आणि सध्या या जातकाला सुद्धा अचानक काही माहिती नसताना सुद्धा अचानक तीव्र स्ट्रोक मारला गेला. कळलं की नाही? तीव्र हृदयविकाराचा झटका आला. झटके आणणारे आजार म्हणजे हर्षल. आणि या ठिकाणी कुठे ना कुठेतरी समस्या निर्माण झाली, पण त्यावेळेला त्याला शॉक ट्रीटमेंट देऊन त्याचं या ठिकाणी हार्ट पुन्हा चालू केलं. लक्षात आलं की नाही? म्हणजे या जातकावर अचानक काही ना काहीतरी संकट निर्माण झालेलं आहे. राईट? तर तुम्ही पण आपापल्या पत्रिकेतला खरेश नोंद करून ठेवून घ्या. कसा खरेश ओळखायचा यात आपण आजच्या लेक्चरमध्ये शिकलोय. याचा पुढे पत्रिकेमध्ये अजून चांगल्या प्रकारे आपण त्याच्यावर कसा अभ्यास करू शकतो हे आपण पुढच्या काही लेक्चरमध्ये नक्की त्याचा अभ्यास करू. ओके, तर विद्यार्थी मित्र, पुन्हा भेटूया आपण नवीन लेक्चरमध्ये. तोपर्यंत नमस्कार.